चला, या ठिकाणी आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपल्याला नागपूर जिल्हा आज बघायचा आहे. विशेषतः हायकोर्टाची आता NagpurBenchची परीक्षा येते काही दिवसामध्ये, पोलीस भरतीचे पेपर येत आहेत, तलाठी भरती येईल, ग्रामसेवक भरती येईल आणि विविध परीक्षा. जिथे महाराष्ट्राचा भूगोल आहे तिथे महाराष्ट्रामध्ये नागपूर आहे. ओके, महाराष्ट्रात नागपूर आहे आणि नागपूर महाराष्ट्राची उपराजधानी असल्यामुळे यावर सातत्याने प्रश्न येतात. पहिली गोष्ट, नागपूर हे विदर्भामधलं एक महत्त्वाचं शहर आहे किंवा तो जिल्हा आहे. संत्र्यांसाठी प्रसिद्ध असल्यामुळे त्याला ऑरेंज सिटी असंही म्हणतात आणि ते भारताच्या एक मध्यवर्ती म्हणून त्याला ओळखलं जातं, त्याला झिरो माईल असं म्हटलं जातं, लक्षात ठेवा. आणि याच्या आजूबाजूला अमरावती, वर्धा, भंडारा, चंद्रपूर ही जिल्हे आणि बाजूला मध्य प्रदेश नावाचं राज्य आपल्याला दिसतं आहे. या ठिकाणी जर तुम्ही बघितलं, थोडंसं आपण नकाशाकडे आधी लक्ष टाकू, पुढे आपलं अजून बघायचंच आहे. पण या ठिकाणी तुम्ही जर काही नावं बघितले तर रामटेक, रामटेक आपल्याला कशासाठी माहिती आहे? आम्हाला कवी कालिदास आठवतात. कालिदासांनी कोणतं महाकाव्य या ठिकाणी लिहिलंय रामटेकला, तुम्हाला माहीत असलं पाहिजे. सावनेर नावाचा तालुका या ठिकाणी आहे, पारशिवनी नावाचा तालुका आहे, मौदा आहे, कामठी हा एक तालुका बघताय तुम्ही, इकडे कुही बघतायत. एकदम म्हणजे पूर्वेकडचे तालुके जर म्हणाल, रामटेक, मौदा आणि कुही, आणि त्याच्यानंतर इकडे भिवापूर, पुढे उमरेड तालुका आहे. नागपूरचे इथे दोन आहे, एक नागपूर अर्बन आणि नागपूर ग्रामीण. बघा नागपूर ग्रामीण कसा पसरलाय. या जिल्ह्याचा नकाशाचा आकार कसा आहे तो जरा नीट बघून घ्या तुम्ही. असा एक असा एक त्रिकोणाकृती आकार आहे असं आपण म्हणू शकतो, लक्षात ठेवायला सोपं आपल्याला. हिंगणा तालुका आहे, इकडे काटोल आहे, काटोलला एस आर पी एफचे हे आहेत आपल्याला माहिती आहे, केंद्र आहे. त्याच्यानंतर कलमेश्वर आहे आणि नारखेड आहेत. हे तालुके या ठिकाणचे आहेत. नागपूर जिल्ह्याचा नकाशा थोडंसं लक्ष द्या, नकाशावर सुद्धा तुम्हाला प्रश्न येतात. आता याचं थोडंसं याच्या आजूबाजूला कोणते तालुके जिल्हे आहेत ते आपल्याला बघणं गरजेचं असतं, कारण की तुम्हाला सीमावर्ती जिल्हे विचारले जातात. नागपूरचं तुम्ही जर बघितलं, उत्तरेला मध्य प्रदेश नावाचं राज्य इकडे आहे, हे आधी लक्षात ठेवा. उत्तरेला मध्य प्रदेश नावाचं राज्य आहे. तुम्हाला पेंच बघा, नागचंपा नावाचं एक शॉर्टकट मी तुम्हाला शिकवलं होतं, आपण लक्षात ठेवलंय. नागपूरमध्ये पेंच नावाचं हे व्याघ्र प्रकल्प जो आहे तो इथे पेंच, ही पेंच रिव्हर आहे बरं का, आणि त्यामुळे ते पेंच हा प्रकल्पाला त्या नाव पडलेला आहे. इकडे कन्हान नावाची एक नदी आहे नागपूरमधली, बघा एक कन्हान आणि पेंच या दोन नद्या इथे लक्षात ठेवायचे आहे, कन्हान आणि पेंच. पुढे नागपूरच्या पूर्वेला जर म्हणाल तर भंडारा नावाचा जिल्हा आहे, पूर्वेला भंडारा नावाचा जिल्हा आहे, तो तुम्हाला लक्षात ठेवायचा आहे. इकडे अमरावती आहे, थोडंसं इथे वायव्य भाग आहे ना, वायव्येला अमरावती जिल्ह्याची सीमा आहे. आणि खाली आपण आलोत थोडंसं पूर्वेला, वायव्येला अमरावतीचं, पूर्वेला अमरावती आणि वर्धा दोघांची सीमा लागते. आणि हे याची इथे जी हे ना सीमारेषा, वर्धा नावाची नदी आहे ना, ती वर्धा आणि नागपूरला वेगळं करते. ती वर्धा नदी अशी सीमेवरून वाहते इथे, लक्षात ठेवा. इथे अंजनगाव तुम्ही बघतायत. बुटीबोरी, ही बुटीबोरी नावाची मोठी एम I D C आहे, भारतातली मोठी M I D C Butibori, ती तुम्हाला या ठिकाणची माहीत असली पाहिजे. नागपूरच्या जवळ आहे ती बुटीबोरी, ते आपल्याला माहीत असावं. त्यानंतर तुम्हाला कोराडी या ठिकाणचं हे माहीत असावं, कोराडी हे नाव आपण ऐकलेलं असतं. कन्हान रिव्हर आहे, उमरेड आपल्याला माहिती आहे. खाली इथे दक्षिणेला चंद्रपूर नावाचा जिल्हा आहे, हे लक्षात ठेवा. काय चंद्रपूर नावाचा जिल्हा आहे. आणि इकडे ही ही खाली वैनगंगा रिव्हर जी आहे, वैनगंगा नदी, ती सुद्धा नागपूरमधली एक महत्वाची नदी आहे, हे आपल्याला लक्षात ठेवायचंय. नकाशा वाचन करून जर आपण पुढे गेलो तर आपलं काम सोपं होतं. बघा भारतामध्ये नागपूरचं स्थान कुठे आहे तर तुमच्या लक्षात येईल. भारतामध्ये बघा या ठिकाणी हा महाराष्ट्रामधला हा नागपूर नावाचा भाग इथे आपल्याला दिसतोय मुख्यत्वे नागपूर महाराष्ट्रामधला. आता आणि या नागपूरवर भोसल्यांचं हे जे राज्य होते, हे भोसल्यांचं राज्य नागपूरपासून इकडे कटकपर्यंत कसं पसरलं होतं हा थोडासा इतिहास. नागपूरवर भोसल्यांचं राज्य होतं आणि ते पार कटक ओडिशापर्यंत पोहोचलेलं होतं, हे तुम्हाला माहीत असलं पाहिजे. पुढे पेशवा आणि भोसले यांनी या ठिकाणी हा एरिया हा एरिया सुद्धा कव्हर केला होता वरचा, ते लक्षात घ्यावं. आता नागपूरचं क्षेत्रफळ किती आहे? नऊ हजार नऊशे एकोणनव्वद चौरस किलोमीटर. आपण छत्रपती संभाजीनगरचा याच्यात एक व्हिडिओ घेतला होता, दहा हजार शंभर आपण बघितलं होतं, त्याच्यापेक्षा थोडं कमी आपल्याला दिसतंय नऊ हजार नऊशे एकोणनव्वद. लोकसंख्या म्हणाल तर शेहेचाळीस लाख एवढी लोकसंख्या आहे. घनता चारशे सहासष्ट घनता आहे प्रति चौरस किलोमीटरला, लक्षात ठेवा. शहरी लोकसंख्या अडुसष्ट टक्के, ग्रामीण बत्तीस टक्के, लिंग गुणोत्तर नऊशे एक्कावन्न म्हणजे ठीक आहे लिंग गुणोत्तर सुद्धा या ठिकाणचं. अकराच्या जनगणनेनुसार हे आकडे आहेत. पुढे बघा सगळ्यात महत्वाचं, याला जसं ऑरेंज सिटी म्हणतात तसं टायगर कॅपिटल सुद्धा नागपूरला म्हणतात, हे माहिती असलं पाहिजे. याला विंटर कॅपिटल सुद्धा म्हणतात, उपराजधानी सुद्धा म्हणतात, ऑरेंज सिटी सुद्धा म्हणतात. साक्षरता चांगलं प्रमाण आहे, अठ्ठ्याऐंशी टक्के म्हणजे चांगलं प्रमाण आहे साक्षरतेचं, ते आपल्याला माहीत असावं या जिल्ह्याबद्दल. तालुके किती आहेत तर चौदा तालुके आहेत. आपण बघितले हे चौदा तालुके तुम्हाला या ठिकाणी दिसत आहेत. त्यामध्ये नागपूर शहर ग्रामीण आहे, कामठी आहे, हिंगणा आहे, नरखेड आहे, काटोल, कळमेश्वर, ओके हे कळमेश्वर तुम्ही बघतायत. त्याच्यानंतर इकडे काटोल बघतायत, सावनेर आहे, पारशिवनी आहे, रामटेक, मौदा, उमरेड, भिवापूर आणि कुही, चौदा तालुके आहे. म्हणजे जास्त तालुके असलेला हा एक जिल्हा म्हणून आपल्याला ओळखता येतो. सगळ्यात जास्त तालुके असलेला महाराष्ट्रातला जिल्हा कोणता आहे मला कमेंट बॉक्समध्ये सांगा बरं. सोळा तालुके असलेले जिल्हे कोणते महाराष्ट्रामध्ये? एक आहेत की दोन आहेत? अभ्यास कट्टा ॲप्लिकेशनवर चालक भरतीची बॅच चालू आहे, शिपाईची बॅच या ठिकाणी चालू आहे. बघा चालक शिपाई, चालकसाठी ना त्या त्या जिल्ह्यातले रस्ते वगैरे तुम्हाला सगळे विचारले जातात हायकोर्टसाठी, ते याच्यात या लेक्चरमध्ये मी कव्हर करणार आहे नागपूरचे. पुढे शिपाई भरती आणि क्लर्क भरतीचे बॅचेस चालू आहेत. आता बघा सीमा जर म्हणाल तर याला सीमा आपण बघितल्या आताच की मध्य प्रदेशमधला छिंदवाडा आणि शिवनी नावाचे दोन जिल्हे याला लागून आहे. थोडं डीपमध्ये गेलं तर छिंदवाडा आणि शिवनी तुम्हाला माहीत असलं पाहिजे. पूर्वेला भंडारा जिल्हा आपण बघितला, दक्षिणेला चंद्रपूर आणि वर्धा आहे. बघा इकडे हा वर्धा दक्षिण साईडला इथे दिसतोय आणि इकडे चंद्रपूर तर प्युअर दक्षिणेला आहे आणि अमरावती पश्चिमेला हा अमरावती आणि वर्ध्याचा भाग या ठिकाणी येतोय. नद्या म्हणाल तर तुम्हाला मी सांगितलं की कन्हान नदी आहे या ठिकाणी, ही बघितली आपण ही कन्हान नदी. त्यानंतर पेंच त्याच्या पलीकडे आहे. नाग नदी एक आहे, त्या नाग नदीच्या काठावर जे वसलेले नाग नदी, नाग राजा वगैरे होते जुने, त्यांचा इतिहासही आपल्याला माहीत असावा. वैनगंगा आणि वर्धा या दोन नद्या सुद्धा या ठिकाणी आहे. इकडे वर्धा आहे, वैनगंगा बघा वर्धा याच्या पश्चिमेला आहे, वैनगंगा तिकडे फार पूर्वेला आहे. लक्षात ठेवा, स्थानं कुठे आहे कशाची तेही माहीत असावे. उद्या तसाही प्रश्न येऊ शकतो, आम्ही तयार राहिलो पाहिजे. हा, पुढे मुंबई उच्च न्यायालयाचं खंडपीठ या ठिकाणी आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, त्याला सिव्हिल लाईन्स असं म्हटलं जातं. जिथे खंडपीठ आहे ना त्याला सिव्हिल लाईन्स म्हटलं जातं, हे लक्षात ठेवा. विशेषतः हायकोर्टवाल्यांनी हे नीट लक्षात घ्या. स्थापना याची नंतर आपल्याला दिसते झालेली एकोणीसशे छत्तीस मध्ये इमारत बांधली गेली आणि विदर्भातले सगळे जिल्हे या ठिकाणी याच्यामध्ये येतात. आता आरटीओ पासिंग कोड काय आहे? एम एच एकतीस नागपूर शहरासाठी आहे, एम एच चाळीस नागपूर ग्रामीणसाठी आहे, एम एच एकोणपन्नास नागपूर पूर्वसाठी आहे. थोडंसं चालक भरतीवाल्यांना आरटीओ कोड वगैरे विचारले जाऊ शकतात. पोलीस चालक असेल किंवा इकडे यांचं चालक असेल त्या ठिकाणी हायकोर्ट चालक असेल तिथे ते विचारलं जाऊ शकतं. पुढे जनरल राष्ट्रीय महामार्ग बघा एन एच फोर्टी फोर सध्या नाव आहे त्याला, आधी एन एच सेवन होतं ते, तो उत्तर दक्षिण कॉरिडॉर आहे, डायरेक्ट श्रीनगर ते कन्याकुमारी जाणारा एन एच फोर्टी फोर हा नवीन माहीत असावा तुम्हाला. एन एच फोर्टी फोर लक्षात ठेवा नीट. एन एच त्रेपन्न जो आधी एन एच सिक्स होता ना तो पूर्व पश्चिम कॉरिडॉर आहे, हाजिरा गुजरात ते कोलकाता जाणारा मोठा मार्ग आहे तो. एन एच फोर्टी फोर एक लक्षात ठेवायचा आहे, दुसरा एन एच त्रेपन्न लक्षात ठेवायचा आहे. समृद्धी महामार्ग तुम्हाला माहिती आहे नागपूरहून सुरू होतोय शिवमार्का या ठिकाणून आणि मुंबईपर्यंत जातोय. समृद्धी सातशे एक किलोमीटरचा हा महामार्ग आहे. आणि पुढे मग नागपूर छत्रपती संभाजीनगर मुंबई एक्सप्रेस वे आहे. झिरो माईल या ठिकाणी त्याचं नागपूर हे भारताचं भौगोलिक केंद्रबिंदू आहे. ब्रिटिश काळामध्ये इथूनच सगळे अंतर मोजले जायचे नागपूरहून. नागपूरचं स्थान लक्षात घ्या, भारताचा मध्यभाग म्हणून नागपूरकडे बघितलं गेलं होतं आधीच्या काळामध्ये. आणि सिव्हिल लाईन जवळ याचा दगड आहे की त्या दगडापासून सगळीकडचे अंतर मोजायचे. विमानतळ या ठिकाणी आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं नाव दिलंय. सोनेगाव या ठिकाणचं विमानतळ आहे. मेट्रो आहे या ठिकाणी, माझी मेट्रो म्हणून त्यांनी त्या त्याला ते संबोधतात. पुढे पर्यटन म्हणाल तर इथे दीक्षाभूमी आहे. पर्यटनाच्या बाबतीत दीक्षाभूमी तुम्हाला या ठिकाणी माहीत असणं गरजेचे आहे. चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन्नला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी काय केलं होतं, आपल्या अनुयायांसह बौद्ध धर्माचा स्वीकार या ठिकाणी केला होता. दसरा आणि धम्मप्रवर्तन दिन, त्यावेळेस इथे मोठी गर्दी असते, त्या सगळे लोक जातात. टेकडी गणेश मंदिर या ठिकाणी आहे रेल्वे स्टेशन जवळ, बघा कुठे आहे ठिकाण. त्यानंतर सीताबर्डीचा किल्ला तुम्हाला माहीत असावा, शहराच्या मध्यभागी आहे. नागपूर म्हटलं की सीताबर्डी किल्ला चुकायचं नाही, तो लष्कराच्या ताब्यात आहे. रामटेक तुम्हाला मी सांगितलं, प्रभू रामचंद्राचे वन ते वनवासात असताना या ठिकाणी थांबले होते म्हणून रामटेक हे नाव आहे. कालिदासांचं स्मारक या ठिकाणी आहे, हेही माहीत असावं आपल्याला. पुढे ड्रॅगन पॅलेस कामठी हे एक सुंदर बौद्ध विहार सुद्धा इथे आहे, बघा बरं का.
फुटाळा तलाव या ठिकाणचा. तुम्हाला हे सगळे नावं लक्षात ठेवायचे आहे. नागपूरमधली कोणती परीक्षा तुम्ही देत असाल नागपूर जिल्ह्यासंदर्भातली तर, किंवा महाराष्ट्रातली कोणती परीक्षा देत असाल, महाराष्ट्राच्या भूगोलामध्ये नागपूरचा तुम्हाला इतिहास माहीत असला पाहिजे, भूगोल माहीत असला पाहिजे. पेंच राष्ट्रीय उद्यान आहे, वाघांसाठी प्रसिद्ध आहे. उमरेड करंडला अभयारण्य सुद्धा वाघांसाठी प्रसिद्ध आहे, माहीत असावं. रस्ते म्हणाल तर सिव्हिल लाईन जिथे हायकोर्ट आहे, वर्धा रोड या ठिकाणी आहे, अमरावती रोड आहे, central avenue C A road सुद्धा या ठिकाणी आहे. पुढे रेल्वे नागपूर मध्य रेल्वे आणि दक्षिण पूर्व मध्य रेल्वेचं मुख्य जंक्शन आहे, लक्षात ठेवा. मध्य आणि दक्षिण पूर्व मध्य रेल्वेचं या ठिकाणी हे महत्त्वाचं जंक्शन आहे. आणि नागपूर जिल्ह्याचा इतिहास म्हणाल तर या ठिकाणी वाकाटकांचं राज्य आधी झालं होतं चौथ्या ते सहाव्या शतकामध्ये. विदर्भातली प्रमुख सत्ता म्हणाल तर वाकाटक, लक्षात ठेवा. जसं देवगिरीवर आपण यादवांचं राज्य पाहिलं छत्रपती संभाजीनगरला, इथे वाकाटकांचं. मध्यवर्ती मध्य कालावधीमध्ये यादव जे देवगिरीचे त्यांचं सुद्धा इथे राज्य होतं. नंतर दिल्ली सल्तनत या ठिकाणी आली, मुघलांचा प्रभाव या ठिकाणी राहिला, माहीत असलं पाहिजे. आणि पुढे मग भोसल्यांचा काळ आहे. रघुजी भोसले यांनी नागपूरला राजधानी केलं. भोसले घराण्यांची नागपूर ही राजधानी होती हे आपल्याला माहीत असलं पाहिजे. आणि ब्रिटिशांचा काळ अठराशे अठरामध्ये तिसरा अँग्लो मराठा युद्ध झालं आणि ब्रिटिशांचा ताबा या ठिकाणी आला. आणि सगळ्यात महत्त्वाचं, याला महत्त्व काय माहिती का, आधी जे प्रांत होते ना, आपल्याकडे मुंबई प्रांत होता, तिकडे मध्य प्रांताची ही राजधानी होती हे लक्षात ठेवा. सेंट्रल प्रॉव्हिन्सची ही कॅपिटल होती, हे फार महत्त्वाचं आहे याच्यासाठी, हे फार महत्त्वाचं आहे. त्यामुळे नागपूरचं महत्त्व फार मोठं होतं. नागपूर करार झाला आहे एकोणीसशे त्रेपन्नचा, तो आपल्याला माहीत असावा. पुढे भोसले सत्तेचा अंत सतरा अठरामध्ये होतोय ते माहीत असावा. त्रेपन्नाचा करार तुम्हाला वारंवार विचारला जातो. छप्पन्नमध्ये राज्य पुनर्रचना झाली आणि नागपूर महाराष्ट्रात आलं छप्पन्नमध्ये. आधी मध्य प्रांतात होतं, हे मध्य प्रांतात होतं. पुढे एकोणीसशे साठमध्ये महाराष्ट्राची निर्मिती आहे आणि छप्पन्नमध्ये बौद्ध धर्माची दीक्षा डॉक्टर आंबेडकर घेत आहेत, हे आपल्याला माहीत असावं. बघा, अशा पद्धतीने एवढे बेसिक मुद्दे नागपूरचे माहीत असावे. आणि याच्यातले काही सुटलेले मुद्दे मी तुम्हाला टेस्ट पेपरमध्ये कव्हर करतो. नागपूर एक पन्नास प्रश्नाची एक किंवा दोन टेस्ट पेपर्स मी तुम्हाला देणार आहे. अभ्यास कट्टा ॲपवरती अपलोड होईल, ॲप डाउनलोड करून घ्या. तलाठी भरती, पोलीस भरती, बॉम्बे हायकोर्टचे शिपाई, चालक, क्लर्क भरती, वनरक्षक, ग्रामसेवक भरती, सगळ्या बॅचेस या ठिकाणी चालू आहे. अभ्यास कट्टा ॲप्लिकेशन काही अडचण असेल त्या नंबरला तुम्ही व्हॉट्सअप मेसेज करू शकता. चला, या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.